राम राम.
आमचा वाघ वाघ आहे वाघ.
हम्म. वाघ आहे का? काय नाव आहे त्याचं?
रॉकी.
रॉकी. ए रॉकी रॉकी.
वाढली, शुगर वाढली,
हम्म.
हा.
शुगरच्या वाहनाने उलट्या झाल्या.
हम्म.
घर आहे इथं.
राहण्याचं आहे, गॅस आहे, समजा म्हणजे काय इथं काय आपलं कुठलं बी हे करा, काही विषयच नाही.
सगळी सुविधा आहे. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
भारीच काम.
केशव बारका कट्टा करून कांदे घे. आम्ही खाली जाऊन येतो तर काय खाली जाऊन येतो तर एका भर
चलत चलत जात जात व्हिडिओ.
हम्म, हम्म.
हम्म.
काय म्हणते तब्येत बरी आहे ना?
तब्येत काय म्हणायची, हा, बरीच म्हणायची. आता काय करावं
बर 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 बर.
बारक इकडे
काय
हम्म, हम्म,
आजोबाकडेच असते का माग माग?
नाही,
हम्म.
नाही असं
मोबाईल पाहिजे इथं आले शेतात.
हा.
ही एक आहे का?
नाही, मोबाईल
ते बारके आठवीला
होय. <laughs>
मोबाईल पाय म्हणाले.
या हे चित्र बघा.
आता आठवीला गेले का आठवी पास झाले?
झालं.
आता नववीला. आमचं बी गेलं बा नववीला.
ए घाल बारके कट्टा बघून घाल. ही सावलीमुळं उन्हामुळं आहे ना अं, बसलेत मध्ये ते.
हा. बाबा, लय केलंय रे नारायण, लयच आहे तुझ्याकडे, पूर्ण सुविधा आहेत हा.
छान पैकी वा. एक
मित्रांनो, आपल्या नारायण कांबळेचे हे फार्म हाऊस आहे आणि फार्म हाऊसवरती त्यांनी कुक्कुटपालन कशा पद्धतीने केलेलं आपण पाहू शकतायत. गावरान कुक्कुटपालन आहे. एक नंबरचे ओरिजिनल गावरान कोंबडे या ठिकाणी मिळतात.
आम्हाला म्हणून
गावरान कोंबडे आहेत, कोंबडे आहेत, त्याचे अंडे आहेत. आता गरमीमुळे बसलेत ते सगळे. नारायण सगळ्यांना बाहेर काढत आहे अशा गरमीमध्ये. हे पाहू शकताय तुम्ही,
बघा ते कांदे खायचे अंडे.
हे नारायणचे फार्म हाऊस. आणि शेतीशी निगडीत जोड व्यवसाय कशा पद्धतीने केला जातो याचं उदाहरण म्हणजे हे नारायणचं फार्म हाऊस आणि त्यातले हे कुक्कुट, छोटंसं कुक्कुटपालन.
बघा जे कोणतं घ्यायचं बघा.
नाही, मला नाही धरता फिरता.
नाही नाही आम्ही धरतो.
चांगलं तुझ्या तुझ्याच मनावर द्यायचं.
मी काय म्हणालो मोठ केशव
सूरज, तुम्ही सांगा कुठलं घ्यायचं चांगलं.
हम्म.
मोठं कोणतं बघा.
बघ ना, हे नारायणला लक्षात येईल ना,
ए केशव केशव त्याला बोलव, जरा बोलवा.
यांना मध्ये घालावं लागेल ना नारायण.
हा असं नाही सापडणार.
हम्म, तेच म्हणतो मी.
दिवसभर बी तुम्ही एवढ्या खुल्या रानामध्ये सापडून दाखवायचं म्हणून तेवढं मी गुन्हेगारी घेतो.
<laughs> नाही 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 सापडणार.
सापडणारच नाही, मध्येच न्यावं लागेल तर सापड.
मित्रांनो, हा स्पॉट कसा वाटतंय ते सांगा कमेंटमध्ये, कारण या ठिकाणी नारायण म्हणत होता की आपल्याला सुंदर असं नियोजन लावता येईल, सर्व सोयी सुविधा आहेत, निसर्गरम्य वातावरणामध्ये
माझ्याकडनं बघितले तर नगदी येईल, मला कोण नाही काय करणार.
हा.
पाण्याची सोय आहे, झाड आहे, सुंदर अशी सावली आहे, शेड आहे आणि सोबत आपल्यासोबत काका पण आहेत आपल्यासोबत, नारायणचे वडील.
ए ग्रुप मध्ये बघा ते पूर्ण जमलेत मध्ये.
आता जाऊ मध्ये एक व्हिडिओ करा आता.
हम्म. हे पहा नारायणचे गावरान कोंबड्याचे फार्म कशा पद्धतीने कुक्कुटपालन केलेलं आहे नारायणने, आपण बघू शकतायत. लहान मोठी सर्व अशी शुद्ध गावरान म्हणतात ना ज्याला, ते आहे ओरिजिनल गावरान. सगळा रानमेवा खाल्लेली कोंबडी आहेत. गावरान कोंबडी खायची असेल तर नारायणच्या फार्मवर यावं लागेल, ओरिजिनल गावरान फार्म खा कोंबडी खाण्यासाठी. काही कोंबड्या अंडे घालण्यासाठी बसलेले दिसत आहेत. खाली कणीस टाकलेलं आहे. गुळी उबदार आणि थंड राहण्यासाठी पाण्याची पण व्यवस्था केलेली आहे त्यांच्यासाठी. आणि हवेशीर असं त्यांना जाळ्याने बनवलेलं शेड आहे, हवा लागेल, गरमी होणार नाही त्यासाठी.